नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि मकर संक्रांत साजरी करण्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हलव्याचे दागिने दाखवणार आहे. यामध्ये मी चोकर, तनमणी, चिंचपेठी, दो डबल पदरी मंगळसूत्र, त्यानंतर तीन पदरी हार, जेंट्ससाठी लॉंग हार, कलश आणि लहान मुलांसाठी पण असे वेगवेगळे हलव्याचे दागिने दाखवणार आहे आणि सोबत प्राईजही सांगणार आहे. नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मकर संक्रांत पंधरा वीस दिवसावरती आलेली आहे आणि ज्यांची पहिली मकर संक्रांत आहे ते हलव्याचे दागिने घालून मकर संक्रांत साजरी करतात. लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून बोरनान घालतात. असे हे सुंदर दागिने माझी मैत्रीण बनवते. गेल्या वर्षीही मी तिचा व्हिडिओ बनवलेला होता, तर आज मी तिच्याकडे आलेली आहे आणि तिने यावर्षीही असे सुंदर असे हलव्याचे दागिने बनवलेले आहेत. तर आज आपण तिच्याकडे असलेल्या हलव्याच्या दागिन्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. माझी मैत्रीण घ्यायला येत आहे मला. बघा आता आता हिच्या घरी जाणार आहेत आणि आता आपण हिच्याकडे ना हलव्याचे दागिने बनवले तिने, तर त्याचं कलेक्शन पाहणार आहोत. कशी आहेस?
हाय, मी मस्त. तू कशी आहेस?
एकदम मस्त ना? आणि बा छोटा बेबी कसा आहे आपला?
एकदम मस्त.
तर चला आता आपण हिच्या घरी जाऊया आणि पाहूयात काय काय बनवलेलं आहे तिने हलव्याचे दागिने. चला आता मी प्रज्ञाच्या घरी आलेली आहे आणि तिने आता मस्त असे हलव्याचे दागिने बनवलेले आहेत. आता मी त्याचं तुम्हाला कलेक्शन दाखवते. तर हे बघा, हे मस्त असे तिने हलव्याचे दागिने बनवलेले आहेत. तर हिच्याकडे एवढेच दागिने नाही आहेत, तर लहान मुलांसाठी पण हलव्याचे दागिने आहेत. तर आता आपण एक एक करून हलव्याचे दागिने पाहूयात आणि तिला रेट पण विचारूया. आता मी तुम्हाला एक एक करून हलव्याचे दागिने दाखवते. तर इथे चोकर आहे, दोन बांगड्या, कानातले, नथ आणि इथे ही अंगठी आहे. त्यानंतर बाजूबंद, लॉंग हार, मंगळसूत्र, बिंदी आणि इथे हा मोठासा असा कंबरपट्टा आहे. हा जर पूर्ण सेट जो आहे तो एक हजार रुपयाला आहे. जेंट्सचा पण इथे सेट आहे आणि हा पूर्ण सेट जो आहे सिंगलमध्ये तो दोनशे रुपयाला आहे. आणि जर तुम्हाला हा जर घ्यायचा असेल तर हा तीनशे रुपयाला आहे. आणि जर तुम्हाला जर हा सेट बरोबर हा पूर्ण जेंट्स सेट घ्यायचा असेल तर पूर्ण सेट बाराशे रुपयाला मिळेल. आणि जर हा लॉंग सेट घेतलात तर तो असेल तेराशे रुपयाला. आणि जर तुम्हाला असा हा कलश पाहिजे असेल तर तो आहे फक्त शंभर रुपयाला. आता आपण हलव्याच्या दागिन्यांमध्ये दुसरा सेट पाहणार आहोत. तर हलव्याच्या दागिन्याचा हा पूर्ण सेट आहे आणि आता या सेटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे आहे हा चोकर आहे, त्यानंतर इथे हे मंगळसूत्र, त्यानंतर तीन पदरी असा हा लॉंग हार आहे, त्यानंतर इथे ह्या दोन बांगड्या आहेत. हे बघा, मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते.
त्यानंतर इथे हे कानातले आहेत आणि हे पूर्णपणे असे तिळगुळाचे बनवलेले आहेत. त्यानंतर हा कंबरपट्टा, तीन पदरी असा हा कंबरपट्टा आहे, नथ, इथे अंगठी आहे आणि इथे बिंदी. तर हलव्याच्या दागिन्याचा हा पूर्ण असा सेट आहे. तर प्रज्ञा, काय प्राइस आहे या सेटची?
या सेटची प्राईज आहे तेराशे रुपये.
तर तेराशे रुपयामध्ये तुम्हाला असा हा पूर्ण असा सेट पाहायला मिळेल. तर आता आपल्याला जेंट्समध्ये जर हलव्याचे दागिने पाहिजे असतील तर त्याची काय प्राइस असणार आहे?
आता तुम्ही इथे बघू शकता, हे रुद्राक्षाची माळ आहे आणि हे ब्रेसलेट आहे रुद्राक्षाचं. याची किंमत आहे दोनशे रुपये.
ओके, म्हणजे जर आपल्याला रुद्राक्षाची माळ आणि हे जर ब्रेसलेट घ्यायचं असेल तर फक्त दोनशे रुपयाला आहे.
ब्रेसलेट. हो.
ओके
आणि हा एक सिंगल इथे लॉंग हार आहे जेंट्ससाठी, याची प्राईज आहे तीनशे रुपये, पण याच्यासोबत एक तुम्हाला ब्रेसलेट भेटून जाईल.
ओके, म्हणजे तुम्हाला जो लॉंग जो हार दाखवलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला ब्रेसलेटसुद्धा मिळणार आहे आणि त्याची प्राईस आहे तीनशे रुपये. जर तुम्हाला जेंट्स आणि लेडीजसाठी हा पूर्ण सेट घ्यायचा असेल तर हा जो रुद्राक्ष आणि हा पूर्ण सेट घेतला तर पंधराशे रुपये आहे आणि जर तुम्ही हा लॉंगमध्ये घेतलात तर पूर्ण सेट जो आहे तो सोळाशे रुपयाला आहे. तर तुम्ही असे दोन्ही सेट पण एकत्र मागवू शकता. आता आपण अजून एक सेट पाहूया. तर इथे आहे चिंचपेटी, मंगळसूत्र, तनमणी आणि त्यासोबत इथे कानातले आहेत. त्यानंतर इथे दोन बांगड्या, नथ, बिंदी आणि अंगठी. हा पूर्ण जो सेट आहे ना हा लेटेस्ट हलव्याच्या दागिन्यांचा सेट आहे. आणि जर तुम्हाला ह्याच्यावर बरोबर आहे ना जेंट्सचा जर तुम्हाला हा पूर्ण सेट पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. आणि याच्यासोबत बघा इथे हा नारळ आहे. मगाशी मी तुम्हाला याची प्राईस सांगितली, याची प्राईस आहे दोनशे रुपये आणि याची प्राईस आहे तीनशे रुपये आणि नारळ आहे शंभर रुपयाला. मग तुम्हाला दोन्ही सेट एकत्र ऑर्डर करायचे असेल तर तोही तुम्ही करू शकता. आणि जर समजा मला जर एक चिंचपेटी जर ऑर्डर करायची असेल तर ती आपण करू शकतो का?
हो.
म्हणजे जर तुम्हाला सिंगल जर काही एखादं मंगळसूत्र पाहिजे असेल किंवा मग चिंचपेटी, तनमणी पाहिजे असेल तर तीही तुम्ही ऑर्डर करू शकता. आता मी तुम्हाला हलव्याच्या दागिन्यांचे सेट तर दाखवले, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही वेगळं पाहिजे असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला आता दाखवते. तर हा तीन पदरी तनमणी आहे, सिंगल तनमणी आहे, लक्ष्मी हार, दोन म्हणजे कानातल्यांना आपण जे कानातल्यांना जे साखळ्या लावतो ते सुद्धा आहेत. त्यानंतर इथे झुमके, छल्ला आणि जर तुम्हाला जर सिंगल असे तुम्हाला जर कानातले पाहिजे असतील तर फिफ्टी रुपीजला बघा तुम्हाला अशी जोडी मिळेल. त्यानंतर इथे बांगड्या आहेत. तर तुम्हाला जर हे कलेक्शन आवडलं असेल आणि जर तुम्हाला जर हे पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तिला प्राईज विचारू शकता. आता मी तुम्हाला एवढं सारं कलेक्शन दाखवलेलं आहे. आता प्रज्ञाला आपण एक सेट घालायला सांगूया आणि बघूया की लुक कसा दिसतो ते. मला तनमणी खूप आवडले तर मी घालून बघितले बघा. आता मी तुम्हाला प्रज्ञा दाखवते. तर प्रज्ञाने बघा सगळे असे हलव्याचे दागिने घातलेत, बिंदी, नथ, कानातले घातलेत आणि कानातल्यांना ना मेन म्हणजे बघा साखळ्या पण आहेत दोन पदरी. त्यानंतर इथे बघा चोकर घातलाय तिने, सिंगल मंगळसूत्र, त्यानंतर तीन पदरी तनमणी आणि इथे बघा कंबरपट्टा लावलेला आहे, बांगड्या तर हा पूर्ण असा सेट घातल्यानंतर आहे ना तुमचा लुक असा येणार आहे. म्हणजे तुम्हाला जर सेट पाहिजे असेल किंवा एखादा सिंगल तुम्हाला जर हलव्याचा दागिना पाहिजे असेल ना तोही तुम्ही ऑर्डर करू शकता. आता आपण बोरनांसाठी लहान मुलांचे दागिने पाहूयात. आता मी तुम्हाला मुलांचा सेट दाखवते. मुकुट, बासरी, मनगटी, लॉंग हार आणि हे बाजूबंद. हा पूर्ण जो सेट आहे हा आहे दोनशे रुपयाला. आणि इथे हा मुलींचा सेट आहे. इथे आहे हेअरबँड, इथे स्टार काठी आहे, त्यानंतर लॉंग हार, बांगड्या आणि इथे कंबरपट्टा. आणि हा पूर्ण सेट जो आहे तो तीनशे रुपयाला आहे. असा मी तुम्हाला मुलांचा आणि मुलींचा असे हे दोन्ही सेट दाखवलेले आहेत. आता हे सर्व ऑर्डर करायचं आहे तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती आपण ऑर्डर कशी करू शकतो?
कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता.
ओके, म्हणजे तुम्हाला दोन्ही पण ऑप्शन आहे, तुम्ही व्हॉट्सअप पण करू शकता किंवा कॉलही करू शकता. आणि ही किती दिवस अगोदर ऑर्डर करायची?
सात ते आठ दिवस आधी ऑर्डर करायची.
ओके, म्हणजे ही बन ही स्वतः घरी बनवते, त्यामुळे तुम्हाला जी ऑर्डर जी आहे ती सात ते आठ दिवस अगोदर करायची आहे. आणि पेमेंट कसं असणार आहे याचं?
पेमेंट फिफ्टी पर्सेंट ॲडव्हान्स आणि फिफ फिफ्टी पर्सेंट डिस्पॅच झाल्यावर आणि कुरिअर चार्जेस हंड्रेड रुपीज.
म्हणजे याच्यामध्ये इन्क्लूड नसणार आहे.
नाही.
ओके, म्हणजे तुम्हाला कुरिअर चार्जेस जे आहेत ते वेगळे पे करायचे आहेत. आणि समजा जर ही जी ऑर्डर जी कल्याण डोंबिवलीमध्ये राहणाऱ्यांना तू कशी देणार?
कल्याण डोंबिवलीसाठी नियर बाय एक लोकेशन मी ठरवेन, त्या ठिकाणी कस्टमर येऊन पिकअप करू शकतात.
ओके, म्हणजे जर तुम्ही जवळ राहत असाल ना तर तुम्ही तिचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, तुम्ही व्हॉट्सअप पण करू शकता. तिथे तुम्हाला नियर बाय लोकेशन सांगेल, तिथे जाऊन तुम्ही हे हलव्याचे दागिने घेऊ शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व प्रकारचे हलव्याचे दागिने दाखवलेले आहेत. तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि हो, जर तुमच्या रिलेटिव्हमध्ये, फ्रेंड्समध्ये जर हे असे हलव्याचे दागिने पाहिजे असतील तर त्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.